इलेक्शनचा शेवट दिवस चालू आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की पोलीस प्रशासन ज्या पद्धतीनं देवेंद्र कोटेंच्या आमच्या कार्यकर्त्यांना करण्याचा प्रयत्न आहे काल तर राईट झाली की सकाळी कार्यकर्ते घेऊन जातात संध्याकाळपर्यंत बसवतात कुठलाही गुन्हा दाखल करत नाहीत आणि ना रात्री सोडतात आणि सांगतात उद्या परत यायचं आणि अशा पद्धतीनं यंत्रणा तोडण्याचं काम प्रभाग सात मध्ये चालू आहे असं नाही तर संपूर्ण सोलापूर शहरामध्ये कित्येक कार्यकर्त्यांना पोलीस यंत्रणेचा वापर करून त्रास देण्याचं काम सुरू आहे खास करून काल तर पालकमंत्र्यांनी रात्री अकरा अकरा बारा वाजता काही चौकामध्ये बसून पानटपरीच्या बाहेर बसून खुर्च्या टाकून बसले आणि सांगितले की सगळ्या सा कार्यकर्त्यांनी दहा चार नियम पाळायचे आणि पालकमंत्री पाच पन्नास लोक घेऊन अशा पद्धतीचं नियोजन लावण्यात होते रात्री काय चालतंय हे सगळ्यांना माहीत आहे प्रभाग सहा असेल सात असेल आनंद चंदन नेतृत्व ते दलित समाजात नाही आहे अमोल शिंदे जो मराठा समाजात येतोय चेतन नरुडे जे धनगर समाजात नेतात येतात अशा कित्येक नेतृत्वांना संपवण्याकरता या सगळ्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत मी एवढंच सांगतो की पोलीस प्रशासन असेल आयुक्त असतील तुम्ही ह्या इलेक्शनचा काळ संपणार आहे आपण या यंत्रणेचा गैरवापर यांच्या हातून होऊ देऊ नका एवढंच मी सांगतो मला भीती तीच आहे की मला कालच त्यांनी कित्येक सांगितले की तू एक गोळीची फिर्यात दे की अमोल शिंदेने तुला दम दिला आणि अशा पद्धतीनं कुणाची तरी एखादी छोटी फिर्यात घ्यायची आणि मला अटक करून ठेवायचं आणि इलेक्शन ताब्यात घ्यायचं कारण हे इलेक्शन आता लोकांनी ताब्यात घेतलं हे त्यांना लक्षात आलंय पण कुठंतरी उमेदवारच गायब करायचा हे माझ्या बाबतीतच घडेल असं नाही सोलापूरच्या एकशे दोन महिला उमेदवारासहित कित्येक उमेदवारांना अडचणीत आणण्याचं काम चालू आहे प्रभाग मध्ये देवेंद्र कोटेंच्या सासू आहेत त्याच्या समोर असलेल्या उमेदवाराला सुद्धा काही कारणांना अटक करण्याची परिस्थिती आहे कारण ते उमेदवार बाहेर राहिला तर तिथं देवेंद्र कोटेंची सासू प्रचंड अडचणीत आहे त्यांना रिपोर्टिंग आहे त्यामुळे त्याही महिलेला अटक होईल अमोल शिंदेला अटक होईल चेतन नरोटेना अटक होईल आनंददा चंदनजीवला अटक होईल अन्य अशा कित्येक लोकांना अटक होईल उद्या होऊ शकतील कार्यकर्त्यांना अटक ही करतील आणि संध्याकाळी सोडून देतील नक्की पण इलेक्शन यंत्रणा तोपर्यंत ताकद घेतील सत्तेचाच भाग आहे ना सत्तेचा जरी भाग असला तर तुम्ही बघितलं असेल आम्ही अशा पद्धतीनं एकनाथजी साहेब असतील अजितदादा पवार असतील या लोकांनी सत्तेचा गैरवापर कधी केला नाही पण देवेंद्रजींना या लोकांना खरंच काय माहिती दिल्या माहीत नाही यंत्रणा तर साहेबांकडे आहे मुख्यमंत्री महोदय एकीकडं आपण स्वच्छ प्रशासनाच्या भूमिकेत काम करतात ते खूप चांगलं काम करत आहे पण पालकमंत्री ब साहेब इथं बसून सगळी यंत्रणा बालाईसरोवरमधनं कशी हलवत आहेत ते सगळ्यांना माहीत आहे बापू प्रभाग क्रमांक सात मध्ये बावीस मध्ये तीन मध्ये कुठलाच प्रभाग राहिला नाही दादा कि तिथं पैसे वाटीत नाहीत असं नाही मी स्वतः फोटो दाखवलेत की देवेंद्र कोटे रात्री गाडीत कशा पद्धतीने फिरून पैसे वाटत होता त्यांनी ज्या पद्धतीनं पैसे वाटले ते रात्रभर फिरले आणि कीकर सांगायचं अमोल शिंदेच्या तुडीतला उमेदवार आहे का त्याने आमदारकीचं शेअर दिलाय अहो साहेब त्याला गेल्या वर्षी आम्हीच नगरसेवक केला होता एम आय एम बरोबर लढून तो आमदार झालाय त्याला एम आय एम विरोधात पडलेली मतं ती काय त्याची मतं आहेत ती सगळी सूज येणाऱ्या उद्याच्या ह्याच्यामध्ये मध्यमध्ये निघेल